श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही ठरवलं थोडीफार शॉपिंग करून यावी आणि मग आमचं इथं आवरून वगैरे झालं आणि ह्यांचं सेल्फी चालला होता, तोपर्यंत मी पण एक छोटं शूट केलं आणि मग आम्ही निघालो. आणि हे सुंदर दृश्य मी कॅप्चर केलं. आणि ही आमची मिनी फॅमिली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की मी इतकी साधी भोळी मुलगी, मी कधी कोणाशी बोलले नाही, काय नाही. आता पब्लिकमध्ये जाऊन व्लॉगिंग करते तर ह्याचं आश्चर्य मलाच वाटतंय. तर आम्ही इथं पोचलो. आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची होती, पण पाहिजे तसं काय भेटलं नाही. आता इथं दत्त जयंती आलेली आहे, तर सुंदर असं डेकोरेशन चालू होतं. आणि इथं आम्ही दत्त महाराजांचं दर्शनसुद्धा घेतलं. आतमधली पण आरास खूप सुंदर होती बघण्यासारखी. इथं थोडी पेटपूजा केली आणि इथं माझ्या आयुष्याचे साथीदार म्हणजे स्वामी. आता उद्या गुरुचरित्र पारायणाची सांगता होणार होती, त्याच्यासाठी आम्ही थोड्याफार इथं भाज्या घेतल्या नैवेद्यासाठी. मग आम्ही निघालो आणि अशी काहीशी शॉपिंग आम्ही केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.